त्या धाराशिव जिल्ह्यामध्ये आहे. येडशी येथील हे दृश्य आहे. जिकडे तिकडे सोयाबीनमध्ये पाणीच पाणी आहे. हातातोंडाचे आलेला घास अक्षरशः हिरावून घेतलेला आहे. शेतातील नुकसान पाहता यावर्षी शेतकऱ्यांचे चांगलेच कंबरडे मोडले आहे. एवढे संकट म्हणून की काय, मुख्य प्राणीही या पावसाने सोडलेले नाहीत.
दत्तात्रय जालिंदर ठावरे.
ही एकूण क्षेत्र किती आहे?
एकूण 2.5 एकर आहे.
2.5 एकर का? म्हणजे पूर्ण सोयाबीन
सगळं पूर्ण सोयाबीन गेलंय.
किती किती खर्च झाला ह्या तुम्हाला पेरणीसाठी?
हातात सगळं मिळून खर्च झालाय 40 ते 45.
हां, तेवढा खर्च निघेल असं वाटतंय का तुम्हाला?
असं एक सुद्धा निघत नाही, खर्च सुद्धा निघत नाही.
हां, आपण काय काम करता?
मजुरी करता, शेती करतो आम्ही.
हां.
आता लेकरांच्या कशा फी भरायच्या?
आणि किती दिवस झालं पाणी आहे शेतात?
या तर सतत पडलेला पाऊस, 20 दिवस झाले पाऊस असाच आहे.
कंटिन्यू पाऊसच चालू आहे.
कंटिन्यू पाऊस चालूच आहे.
बरं, आतापर्यंत कुठला कृषीचा कर्मचारी, तलाठी, ग्रामसेवक, कृषी सहाय्यक आलता का?
कुठलाही आमदार, खासदार कुणी आलेला नाही, तलाठी नाही, ग्रामसेवक नाही आलेला.
पंचनामा झाला नाही का तुमच्या शेतात?
हे पंचनाम झालेलाच नाही अजून.
ठीक.
आतापर्यंत पंचनामा कुणी आला नाही?
पंचनामाला कुणी आलेला नाही.
अजून पंचनामाला कोणी आलेला नाही आणि ह्याची दखल बी घेतलेली नाही कोणी.
बरं, हे आता तुम्हाला शासनाला आमच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून काय संदेश द्यायचा आहे?
काय मागणी आहे शासनाकडून?
शासनाकडून मागणी आहे आम्हाला 40 ते 40 हजार रुपये तर निघावं आणि असं
म्हणजे
झाल्या.
भरपाई तर मिळावं.
अनुदान स्वरूपात 40,000 द्यावं ही अशी अपेक्षा आहे.
हां, अपेक्षा आहे.
काय नाव आहे तुमचं?
वैजनाथ शामराव लवटे.
किती जमीन आहे तुमची?
मी बटेदार आहे, बामणाची जमीन करून हे करतोय.
हां.
10 एकर सोयाबीन आहे.
किती नुकसान झाले आता सगळं?
सोयाबीन सगळ्या नासून गेले बघा की, पाणीच आहे सगळ्या ह्याच्यात तिकडे.
हां.
अहो,
आतापर्यंत किती खर्च झाला आहे या सोयाबीनला?
आज जवळजवळ 1.5 ते 2 लाख रुपये खर्च झालेला आहे.
हां. काय तुमच्या हाती लागेल असं वाटतंय?
आता काय हाती लागणार नाही, सगळं पाण्यात अजून तर पाणीच आहे, ही निघूस तर सगळं नासून जातं, काही राहत नाही आता.
किती दिवस झाला पाऊस चालू आहे?
आता पाऊस रोज आज 15 दिवस झाला कंटिन्यू चालूच आहे, बंदच नाही. आत्ताच पाऊस उघडला तेव्हा ह्या पावसातच आत्ता माझ्या गायला साप चावला आहे,
हां. साप.
गाय आत्ता मेली.
हां.
सगळं शेतकरी सगळे नुकसानच आहे चौकडून. आता काय करावं ही पंचायत पडली आम्हाला.
शासनाकडून काय अपेक्षा आहे तुमची?
शासनाने काहीतरी बघून मदत करावी असं वाटतंय.
कोण आतापर्यंत आले का तुम्हाला भेटायला?
नाही नाही, कुणी आलेलं नाही,
कुठला अधिकारी काय कृषी विभागाचा?
कुठला अधिकारी नाही, कुणी नाही आलेलं.
हां. अपेक्षा काय, किती मदत व्हावी वाटते तुम्हाला?
हेक्टरी.
एकरी किती तुमचा खर्च झाला, किती मदत व्हावी?
हेक्टरी जवळपास 25 ते 30 हजार रुपये खर्च होत आहे.
हां. अपेक्षा किती आहे मदतीची तुम्हाला शासनाकडून?
शासनाने कमीत कमी 50,000 रुपये मदत करावी हेक्टरी.
हां. दाखवा पाणी किती आहे शेतात.
बघा इकडे सगळं शेतात पाणीच पाणी आहे आणि हे सगळं सोयाबीन नासून गेलेलं आहे.
हां.
बघा हे शासनानं काय कुणी इथं आलेलं नाही बघायला, काय नाही.
शासनानं काय
आता काय करावं शेतकऱ्यानं, काय मरावं काय इथं, अशीच घ्यायची पाळी आहे बघा. काय करावं हेच कळना गेलंय. शासनाने तात्काळ पंचनामा करून आमची मदत करावी असं वाटतंय. काय पाळी आणि त्याच्यात वाईट कशाच आहे, आणि सगळं काळं पडलंय बा, सगळं आता नासायलंय.
काढायला सध्या परवानगी.
काय काढायला कसं काढणार आहे, कसं येणार आहे याच्यात माणूस. सगळं पाणीच आहे चौकड. आत्ताच पाऊस, आत्ता अजून हा बघा पाऊस चालूच आहे. हे बघ बघा सोयाबीन सगळं गेलं ना, काय बी आत्ता साफ जाऊन मी काय करायचं शेतकऱ्यांना, कुठं कसं जायचं? सगळं पावसानं सगळं भिजलं, पडायला लागले. शेरडा ती शेरड त्या ती भिवूनच लागली पळायला.
सतत पाऊस चालू आहे ना.
सतत सारखा पाऊस चालू आहे. कसं आता शेतकऱ्यांना कसं जगायचं? कुठला अधिकारी नाही ना, कुणी यायला इथं तयार नाही.
शेतकऱ्याची अडचण जाणून घ्या.
शेतकऱ्याच्या सगळ्या अडचणी हे त्याचं जाणूनच घ्यायला तयार नाही की कुणी. तसा बघा हे येऊन सगळं एकीकडे ते सोयाबीनचं नुकसान, एकीकडे पण ही अहो का आता ही बी झालंय. काय करावं आता, फाशी घ्यावी का कसं? आता आत्महत्या केल्याशिवाय मार्गच नाही दुसरा.